नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane, जुचंद्र. मित्रांनो, आज आपण आलो आहे नायगाव स्टारसिटी येथे. पाहू शकता, पाऊस पडला की ते पाणी तुमचं पाहू शकता, इथे रिक्षा स्टँड आहे. ते पाऊस पडला की पाणी तुमच्या इकडे, तर पाण्याला वाट मोकळी करून द्यावी. हे काय अतिक्रमण चाललंय कोणाचं पाहू शकता. हे कसलं अतिक्रमण आहे बस स्टॉपच्या मागे? हे ताबडतोब हटवण्यात यावं आणि पाण्याला वाट मोकळी करून देण्यात यावी. महानगरपालिका जुचंद्र, मी तुम्हाला बोलतोय. पाऊस पडला की पाणी तुंबतं इथे, पाहू शकता. हे कशाला आणि तिकडे दुकानं ठेवले तिकडे? हे काय आहे? हे कधी पहिलं होतं आणि आता कसं काय आलं? हे पाणी तुंबलेलं आहे इकडे, पाण्याला वाट मोकळी करून द्या पहिली. हे कसलं काय पक्के पक्के काम कामं चालले पाहू शकता. वाट मोकळी करून दिली, पण तिकडून वाट मोकळी करून द्या. इथे एवढं लांब पाणी येत नाही, वरती चढत नाही पाणी. हे उतार भागामध्येच पाणी असतं, म्हणजे उतार भागामध्ये पाणी, त्याला वाट मोकळी करून द्या उतार भागातच. वरती चढत नाही तिकडे, खंदक करून तिकडे काय फायदा नाही. आता दाखवलं तिकडे, इथूनच पाण्याला वाट मोकळी करून द्या. जय महाराष्ट्र. दरवर्षी पाणी तुमच्या इकडे, आणि सकल भागातूनच पाण्याचा चर खणला पाहिजे, जेणेकरून पाणी तिकडे निघून जाईल. हे रिक्षा स्टँड इकडे काय आहे इकडे? एवढ्या एवढं पाणी जमले भरलेलं असतं इथे पाऊस पडला की. हा, प्रत्येकाने आपलं हे वाढवलं. हे काय आहे? हे कशाला लावलं इकडे झाडं? हा, हे कसले बांधकामं करून दिलेले आहेत? का केलं हे असं? हा, ही कुठली प्रॉपर्टी अडवायची परत जागा आहे? ही काय यांच्या मालकीची जागा आहे इकडे एवढ्या लांब वाढवलं हे? हा, हे काय मालकीची जागा आहे का यांच्या? पाणी जाणार कसं? हा, पाहू शकता पुढे परत पाणी जास्त पाऊस आला की.
पाण्याला जागा मो- मोकळी करून द्या इकडून. धन्यवाद.